आपला दुकान जरा सामान भरला जरा जरा काही. आता कडकीची दिशा आहे ना. आपली शांती भाजी, चिकन कट पीस काय तेव्हा चालू. ते मला सांगते ना दिसभर जरा कोणीही इथं घे रे 100, 200, 300 रुपयाचा असा दिसभर उरक ना. बाईला भूक लागली होती, फार अंगठे चाटे आहे, तुम्हाला दाखव. ना दिसे का नाही काय की काय हातात बरोबर भाजी या दिसे ना. हे मसल्याचे कुडका अजून घाटेल नाही, ते आंबट खालतं वरतं, पण एक नंबर आहे रोहा मासलो मा दाखवत आहे. तर हाय मित्रांनो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज काय गोष्ट झाली, काल आम्ही संध्याकाळी घरात आलो, जास्ती डहाणूत घाई गडबडीत होते, त्याच्याकरता जास्त काही व्हिडिओ दाखवता आला नाही. पण मेन गोष्ट तुम्हाला सांगली की आपला जो गॅस आहे, सिलेंडर आहे, तो आपला भेटला नाही. त्यांनी आज बोलवलं होतं, तर आज शनिवार आहे, तर आज आमचे पण लोकल एरियात पण ते गाड्या आहे सिलेंडरवर ते फिरत आहे. पण सध्या आपल्या एटेकामध्ये पण गॅस आहे, CNG आहे, तो संपला आहे काल रस्त्यालाच आमेसरीला. तर पहिला आपल्या CNG pump म्हणजे CNG pump म्हणजे गाडीसाठी भरायला जाऊ, नंतर आपले जो बाटला सिलेंडर आहे तो रस्त्याला भेटतो काय नाही, तर मग सध्या डहाणूपर्यंत जायला लागेल. पण पहिलं आपण आंबोलीला जाऊ, गाडीमध्ये CNG फुल करू. फुल माहिती काय, फुलच करायला लागेल, त्याची काही मोठी गोट नाही, पण जाऊ ना. आज माझ्या रे माझ्या बाळा आता कसं काही हमेशा या तिथे टॉन पण नाही तर घरी खिला लागेल तसंच. येऊन ना आपला मित्र आहे तो आज आहे, तर मग त्या पाय दोन एक गाड्या आहे, पण मी सांगा आज आपल्या गाडीचा फील घेणं असा मस्तपैकी कसा वाटत, सध्या जुनी झाली ना, पण आपलं हिंडा चालत ते काय असं. पण आपला रे मित्र ना, आज जाऊ आम्ही CNG बेंजी टाकू, काय आहे ते मग रस्त्याच्या जो राहील ती गोष्ट तुम्हाला मी सांगून दाखवून, बीजा तर कोणाला सांगून तुम्हाला सांगून ना. अरे हिंडायचा प्लॅन फार दूर आहे, पण बाल लगेच मिळत नाही. काल सालीस होती, तिला मी सांगितलं काय काय रे असा, तर ती फार झाले रागावून अशी रे हेरत होती रे, पण मग काय करशील, ते ती हो गेली. आता एखाद कोशिश करू मग आपले ताव जरा हिरवगार तेव्हा तसं ना वातावरण मस्त येईल, मग तुम्ही हा नांगा बी साठवल ना आम्हाला हिंडा बी साठवल. तर आता पहिला जाऊ आपली CNG टाका, मग काय ते गोट ते ह्या लागला हे रे येणं ना रस्त्याला ना ते शेताबिता भरेल. तुमच्याकडे काय पाण्याची हालचाल आहे तेव्हा आम्हाला सांगा ना. आपले सबस्क्रायबर थोडं लहा लहा वाढा पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला विनंती आहे की आपल्या मित्राला सांगा ना काही सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, नाही तर हॅलो ते वाढते, काय टेन्शन गोट घ्यायची गोट नाही ना. आपले गाडीमध्ये एक दुसरी पाटी लावली आहे ना आपली, पण ती मग डेवलप थांबत आहे.
थंडा.
माझा पोर थंडा दाखव. अरे हडकी आहे का रे, दात पण खाऊ खान खान वेट करेल हास ना, ये तर रागावला असा. हा दूध पितील ते वाईट झाला, तर हिला सांगून दाखव ना काय वाईट झाला तो. दात काय वाईट झालं?
हा? के? दूध पी दिलं ताई? आता बोलत होता, मला बोलत नाही, दूध सांग पी दिलं ताई, वेट झालं त्याला. तू काय रे, भाजी नाही खात? हं? <laughs> ठोके. चालू. इथं सासरवाडीच्या आपलं या गाव म्हणजे पाडा 5 किलोमीटर आमच्या तशी दूर आहे ना, फिरून आला तर ना. आता म्हणजे नांगा या पण एक नंबर वाटा. आता मोबाईलात कसं काढतो माहीत नाही, पण म्हणजे हरियाली एकदम मस्तपैकी हिरवंगार इकडे आहे ना. मला पण एवढा जाय हरवला दूर, म्हणजे लॉंग टूर, म्हणजे लॉंग लॉंग ड्राईव्हसाठी असं किल्लं बिलं नांगायचं फार शौक आहे. फक्त मी एकदा बालगी गवसली ना काय, मग तुम्ही फार मजा येईल तुम्हाला ना आम्हाला. तर चालेल, आता आंबोलीला पहिलं पोहोचू. फार गोठी म्हणजे दाखवा लागला असं एखाद सांगेल. जलने वाले और जलेंगे तो भी हमको कुछ फर्क नहीं पडेंगे. शेवटी मेहनत तर आपल्याच करून खायला लागेल ना, अशी गोट आहे असं. खरं मित्रांनो? ती कहावत तर तुम्ही ऐकलं, एक जण माझा मित्र सांगून दाखव असा, हत्ती चले सा बाजार तर कुत्ते भोके हजार, तशी गोट आहे ते. आता शेवटी आपलं मोठं सेट नाही ना, तुम्ही एखादा बंड माझे कपडीवर एखादा हे नांगत अवस्था जास्ती, आपले काही मोठे सेट नाही रे, ते घरामध्ये बंडे हवे, आपले काही फार मोठं सेट माणूस हा नाही. जे काही आता घरा कोणत्या काढून ठेवले तर आपला काही मोठी गोट वाटत नाही का, ही भरा काय ती जी मला समोर दिसली ती भरून आपली चाल मांडू. तसा गोट नाही काय, म्हणजे गाडी घेतला तर मिनिटाला बंड्या बदलून आपली एवढी कंडिशन काही खास आहे नाही, पण जगायचो का हा असा काय जगाय जग थोडंफार म्हणजे हा आता बंड्या तर हा आपली पाय पण जाय राहिला समोर त्या भरायचं का चाल मांडायची असे आपले गोट आहे. तर तुम्ही पण सपोर्ट करा आपले. मित्रांनो, फायनली आपले आंबोली हायवेवर तर पोहोचला. आता 2 मिनिटात फक्त CNG पण मिळेल. CNG आहे का नाही तर ते नाही माहीत, पण बघूया. आज CNG वालीला फोन केलाच नाही ना, एखादा करून या लागेल की ते CNGचा फार प्रॉब्लेम. पेट्रोलला काय धास नाही, पेट्रोल डिझेलला, पण CNGला मिले नाही मिले. रांगे रांगे तरी दोन तीन पंप आहे, चारोटीला आहे, आता आंबोलीला आहे, तलासरीला आहे. पण बघू काय कसं तिथं पोहोचलं तर. हा रिक्षा एक भरून आला आहे असं मला वाटतं, म्हणजे हवा. पण आता समोर नांगल्याशिवाय तुम्हाला मी सांगत नाही ना. आता एकसारखा CNG pump दाखवू ना, काय सांगायचं रे, 100-150 किलोमीटर चालत नाही आता खप ना. आपले तर एक नंबर हिंडणारा माणूस, आता गाडी ते हिंडवत नाही. पण आहे का काय रे? आहे, आहे. आलं तर हा दाखव रंगाशी ना. आलं आता CNG टाकवत आहो. बरं, लावले आपली गाडी CNG भरा. कोडाक गेला आहे ते 513-14 अजून जायला पाहिजे. एकदम खाली होता ना.
या मित्रांनो, चार रस्ता सांगत त्याला धुंदलवाडी चार रस्ता ना. आता आम्ही जात आंबेसरी रोडला, कुठे होतं ही वाटेला गॅसवाला जो गाडी आहे ती भेटे का काय ते, नाही तर मग आंबेसरी एक जागे तसा जुगाड आहे, भेटत आहे ती. नाही तथा भेटला तर मग डायरेक्ट डहाणू. तर हे काही नाही, पण घरात संगे धान जीवा काही आता गॅस तर पाहिजेच ना बनवा तसं. आता एक तर आवनीची लाकडा कोठेची व्यवस्थित धोर निघत तशी गोष्टी फडेला ना त्यांना ना त्यांना फडेला आहात आपल्या पोरीला काही ना आवनीचे पाहिजे तरीच ना अंगलवा तर गरम पाणी करा. तर जा वाटेला मिळेल असं पूर्ण खात्री आहे. जिथं भेटला तिथं दाखवत हा, आणि नाहीच भेटला तर मग ती हो गोट सांगत हा. पण हलू जा असगे व्हिडिओला तुम्हाला मी सांगत आहे का आता आवनीच्या दिवसा जरा हलू हिंडा, गाड्या फार लवकर सरकत हा, नवीन पाणी पडतीत, नाही तर मग असं घाल मांडा उचकती ना. ना फोर व्हीलर हवं तर एकदम कोणच्या फोर व्हीलर हवी रे साठीवाली सांगा, नाही तर कार हवी, पण जराक साईडला रोडच्या साईडला डेवरताना जरा माटी नांगून डेवरा, नाही तर मग कसं कशी टायमाला कोणी राहील नाही तर कोणी धकावा येत नाही, अशी गोट आहे. तर एवढाच व्हिडिओ आहे. मग अरे व्हिडिओ पक्काच राहील, पण नांगतोच राहा तुम्ही. अजून काय तर गोट सांगत हा, फार लोक फार हिंडत आता कसं लोकाला आता खतराच बतराच ना त्याची गाडी करते फार हा रे. चला व्यवस्थित तुम्ही हो गाडी चालवा, आम्ही हो हळूहळूच जात हा. शनिवार ना आजची शाळा चालू झालं ना, पोरा पाहिजे तेवढी जात हा, बिजी गेली बिजी ना जात. तर आजपाशी शाळेत जाणारी मुला म्हणजे पोरा रे शाळेत तसं आजची शाळा चालू. वातावरण नांगून एवढी मजा आहे ना, हिरवगार डोंगर ना काय ना काय, एक नंबर असं आठव काय नाही. एखादा असे बारीक पोरा नांगायचे तर सालीच्या होती आठव येत रे मस्तपैकी. गडीभर बंडीला बटन नाही राहील तर पाटलुंगीला काय राहील, असं मस्तपैकी मजा आहे ना सालीत. हो आपलं हो टायमावर उठायचं नाही तर तोंडाला पाणी लावायचं ना जायचं असं दिसणार सालीच. पोरा मस्तपैकी बसची वाट पाहत, बीजे रिक्षाची वाट हेरत नाही. नरेशवाडीची शाळा आहे कशी होती ना. तर मित्रांनो फायनली जो गॅस होता सिलेंडर तर आंबेसरीला मिळला. गाडी आम्ही दाखवायला वाडा नाही, पण म्हणजे घेतला आंबेसरीलाच मिळला, नाक्याची जरा पुढे तर भेटला. बेस झाला, चांगला झाली गोष्ट बरं बरं, म्हणजे नो टाइमपासमध्ये एकदम परफेक्ट काम झालं. जसं आपलं बोलायचं होता त्याची जरा पुढे अजून इकडेच म्हणजे भेटला मला गॅस बेस भेटला. आता आमच्या घरा पोचून घराचे रांगा ना, तर मग ती तुम्हाला सांगा पाहिजे ना मिळला का नाही मिळला, नाही तर तुम्ही विचार कराल काय कोठे खपला तशी. तर चालेल ना, बाडा फार अखून नांगत आहे जसा काय रिक्षेत बसेल आहे. तर चला मित्रांनो, एवढाच व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ काढायला लागेल होता, पण आता घरा पोहोचतो मग काही हालचाल ती सांगत आहे. बघा मित्रांनो, आमची बायको कशी मस्तपैकी झोपत आहे.
घरात उभाव फार गरम फार, त्याच्याकरता मस्त ओट्यावर चप्पल, आपण चप्पल कसे बाळान मस्तीखोर आहे ते का माहीत नाही, पण बाळा तर थारचे चाका पण ठेवेल 4x4, ते चाका पण ठेवलं. बायू मस्तपैकी झोपत आहे बाहेर. आत गरम फार आहे, लाईट आहे पण पत्राचं गरम जास्ती आत झोपत आहे ना मस्त. दाखव रंगशी नाही झोपत नाही, नांगत आहे. काय बायू, ए झोपस का नाही? नाही झोप नांगत आहे, झोप नाही ना. ना मस्त सिलेंडर भरून आला घेईन ना लावला आता ना. भूक फार लागेल. कालसी जीवीला तर म्हणजे राईस खायला पण काय सिंग आपले कच्चे सिंग ते ना मस्त पापड ठेवेल हा. ते झालं का लगेच खाऊ, तुम्हाला दाखवत आहे. तर मित्रांनो आलं गॅस बेस तर भरा घराचं मस्त भरा गॅस बेस असं आपले भरून आलं घरा घेऊन जोडला पण ना तुम्हाला दाखवला सिंग काय काय तसंच म्हणजे भिजत बायकोच नाही भिजत नाही शिजत ठेवेल हा. लँग्वेज चला बदलले रे डिफरन्स, पण समजून घ्या कसं काय आपलं माहीत ना आदिवासी माणूस ते कसं बोलून रे. वारली एकदम प्युअर फुल आपला पाहिजे थोडी पेशी, बाकी ते सगळे फाटेल. इंग्लिश पण येतं जरा ABCD, Hindi पण गुजराती पण बद्ध आवडे म्हणे जराक जरा कसं जे तर काय सांगलं गमने काय नाही. आज कुठं नाही, फक्त आंबोलीला जाणार, आंबोली आंबेसरीची ना. बाईला भूक लागली काय फार अंगठे चाटे आहे, तुम्हाला दाखवा ना दिसे का नाही काय की काय हातात तोंडाचे हात खड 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 फार ना फार अंगठे चाटत आहे. घराचं काम सला बाकी आहे रे, जरा वेळ आहे इकडे तिकडे जुना ना बाबासनी घ्यायच्या बांधेल तर ते रिपेरिंग करायची ना. गेल्या वर्षी त्याच्या वर्षी करा घेतला होता, पण जरा मला प्रॉब्लेम झाला, करा घेतला होता तसा बीजाचं बांधव अमका तमका ना असं काय काम बिघडलं. मग हा बीजा प्लेन आता नाही ना, आता पैसे होते तसं काही खपलं गाडी घेतलं ते त्याचे राऊंड फिगर म्हणजे एक तुम्हाला अंदाज कुठे 5 लाख रुपये मी डाऊन पेमेंट भरलं, बाकी हप्ता आहे. पण त्याचा पर्सनल एकदम मामला तुम्हाला मी सांगत आहे, कोडक किंमत कोडक काय भरलं अमका तमका. जरा खिंदलं होता बाई, फार भूक लागली मला, फार भूक लागली रे, जेवेलच नाही राहते. राईस घेणार त्याखाल तर काय भूक झाली तर टायमावर वाहरो ना घरा राचाला ना 8 वाजता मग टायमाला कुठं बाहेर लाकडा गवसायची रे, आग पेटवायची रे, परत रांधाय खाता जाता, परत मी दुकान चालू केलं आहे आज. ते पण तुम्हाला मी दाखवू. हा गाडी पण थांबा पहिला आहे जरा जास्त नाही भरला. आपल्या कसे दुकाना फार आहे ना, ते जरा एक म्हणजे थोडाफार चाय बाय पियाजो ना, घरची भाजी ते सुटेल सगळं, म्हणजे जरा सामान भरलं आहे. मग तेव्हा तुम्हाला दाखवू. कशी नांगत हे आता अंगठ्यापार चिंबत आहे त्याला दूध पाच. आता दुकान दाखवा. हे रोटा नाही आपला दुकान. जरा सामान भरला जरा जरा काय. आता कडकीची दिशा आहे ना आपली सांजची भाजी, चिकन कट पीस काय तेव्हा चालू. ते मला सांगते ना दिसभर जरा कोणीही येतं घे रे, 100, 200, 300 रुपयाचा असा दिसभर उरके थोडाफार धंदा बिझनेस नाही आमची दुकानवाली आमची चिवाडगीन संगती. आता उभा राहा का एकदा. चल तर मित्रांनो, बघला ना नांगला जरा आज पोराली सारे तर जरा सामान खपव ना, तर मग भरायला लागलं सांगते. पण आता कसं बघा मित्रांनो, मस्तपैकी शेंगदाणे कलर अलग दिसत खान हिरोबर ना ते काय हो बर लागत आहे.
नको.
ना ते गोट याचे गोट घ्यायचे फुनसाचे ते मस्त आमच्या बारीक पोराला फार आवडत ना. तर मित्रांनो, फायनली सर्व दुकान बुकान दाखवला, सर्व नांगलाच हवा. तर आज ना आमची बायकोनी जबरदस्त जबरदस्त सांगा की रे, हमेशा आपली गोष्ट जबरदस्तमध्ये राहणार खतरनाक रोह्याची भाजी बनवली आहे, तुम्हाला मी दाखवत आहे ना. आता जीवनाचा आनंद घेऊ. सध्या नाईट झालं, रात झाली आहे, 9-10 वाजलं हो. सर्वांना गुड नाईट. व्हिडिओ बघल्यानंतर झोपा आरामात. आणि आता तुम्हाला रोहाची भाजी दाखवतो, जबरदस्त रोहा मसाल्याची ती भाजी आपण बघू. आज जीवनाचा आनंद घेऊ. बरोबर भाजी या दिसे ना. हे मसाल्याचे कुडका अजून घाटेल नाही, ते आंबट खालतं वरतं, पण एक नंबर आहे रोहा मसाला मा दाखवत आहे. नाही पण माझी बायको एक नंबर भाजी बनवा काय हो सांगा ना. जेवण ना बाळा येऊन ठाकून पडला आज ना.
बाळा जेवला का रे? त्या जेवला पण पुरा नाही. बाळा मस्त झोपा लागला ना. आपली बाई पण मस्तपैकी झोपत आहे. भाऊ फार त्याच्याकरता कपडे काढेल ना, त्याच्याकरता तसं पलंगावर झोपलं नाही फार. ते खोलीत ना गरम फार आहे, त्याच्याकरता मस्त आता झोपत हा बाळा आहे. एक दोन दिवस ना तुम्हाला झोपा देतो जा जा. पण आता जरा गरमी जास्त आहे ना, पाऊस पडायला लागला का मग ते खोलीत आपली जाऊ, तिथं मस्त झोपा. घर पडल्यामुळे आपला बेस आहे नाही, पण रिपेरिंगचं काम मग करू हळूहळू. काही जेवण ही रोज मसलं जास्ती खाऊ पण नाही, दोन दोन कुटकं घेऊन जाऊ. नाही नाही, आमची खेळली बाहेर जेवत आहे, पण नाही बे दिशे ते माझ्या दाखवतो. जेवत आहो काय कसं खालचं मस्तपैकी.